नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Stories Channel वरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आपण सूर्यग्रहणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि कोणकोणत्या राशींचे नशीब बदलणार आहेत खगोलशास्त्राच्या माहितीनुसार, तर इथे आज आपण पाहणार आहोत. कारण पंचवीस मार्चला चंद्रग्रहण रविवारी दिसून आलं होतं. तो दिवस होता होळीचा सण होता आणि तेव्हा सर्वांनी साजराही केलेला आहे. आणि आता लगेच आठ एप्रिल सोमवारला वर्षाचे पहिले सूर्यग्रहण दिसून येईल. या दोन्ही ग्रहामध्ये पंधरा दिवसांचे अंतर अंतर आहे. सूर्यग्रहण म्हणजे काय, तर जेव्हा चंद्र पृथ्वी सूर्य एकाच सरळ रेषेत येतात आणि चंद्रामुळे सूर्य झाकला जातो तेव्हा सूर्यग्रहण लागतं. तुम्हाला माहीत असेल की सूर्यग्रहणाचे खग्रास, खंडग्रास, कंकणाकृती असे तीन प्रकार आहेत. तर कोणकोणत्या राशींचं नशीब बदलणार आहे, तर एक म्हणजे मेष. राशीचक्रातील पहिल्या राशीसाठी या वर्षातील पहिले दोन्ही ग्रहण फायद्याचे ठरेल, म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण पण. वर्षातील पहिले सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण दोन्ही मेष राशींच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. या ग्रहणामुळे मेष राशीच्या लोकांची व्यवसायात प्रगती दिसून येईल, नफ्यामध्ये वाढ दिसून येईल आणि वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी लाभेल. तसेच दुसरी रास आहे मिथुन. वर्षातील पहिले चंद्रग्रहण आणि त्यानंतर दिसणारे सूर्यग्रहण मिथुन राशीसाठी सुद्धा चांगले असणार आहे. या राशीच्या लोकांना कोणता फायदा होणार आहे, तर आर्थिक वृद्धी दिसून येईल. या लोकांना त्यांचा अडकलेला पैसा मिळेल, आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल आणि रा या राशीच्या लोकांना नव्या नोकरीची संधी मिळू शकते. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा सुवर्ण काळ आहे. तिसरी रास आहे सिंह. ती दोन दोन हजार चोवीस या वर्षातील दोन्ही ग्रहण म्हणजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण. चंद्रग्रहण होऊन गेला तर सूर्यग्रहण आहे आठ एप्रिलला. सिंह राशीसाठी फायद्याचे ठरू शकते दोन हजार चोवीस. या राशींच्या लोकांना दीर्घकाळापासून वाटत येणाऱ्या समस्या किंवा अडचणी दूर होतील. हे लोक नव्या आयुष्याची नव्याने सुरुवात करतील. या लोकांच्या आयुष्यात चांगले दिवस येईल. या लोकांना परदेशात प्रवासाचे योग दिसून येतील. तर अशा प्रकारे सूर्यग्रहणाविषयी, चंद्रग्रहणाविषयी आपण माहिती पाहिली आणि थोडक्यात माहितीही सांगितली आहे.